मित्रांनो, आज आपण आलोय येरमाळा येथील येडेश्वरी माता मंदिरात. या मंदिराचं महत्त्व असं आहे की अगोदर तुळजापुराला दर्शन घ्यावं लागतं आणि त्यानंतर येडेश्वरी मातेचं दर्शन घ्यावं, ही एक पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे. कारण येडेश्वरी मातेला तुळजा भवानी मातेची बहीण म्हटलं जातं आणि म्हणून त्या मातेच्या दर्शनानंतर या मातेचं दर्शन घेणं हे गरजेचं आहे. मंदिरात आपण जेव्हा वरती चढतो, या बाजूने आपल्याला मंदिरात प्रवेश करायचा असतो आणि दर्शन घ्यायचं असतं. अतिशय टुमदार असं छोटंसं मंदिर आहे, परंतु याची आख्यायिका फार मोठी आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा प्रभू रामचंद्र हे वनवासात होते तर त्यांची परीक्षा पाहण्यासाठी जेव्हा पार्वती माता देवी सीतेचं रूप घेऊन येते आणि प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण यांच्यासमोर उभे राहते, तेव्हा प्रभू रामचंद्र मातेला म्हणतात की हे आई, तू येडी झालीस का? मी तुला ओळखू शकत नाही का? तू आपल्या बालकाची परीक्षा का घेते आहे? आणि तेव्हापासूनच माता जी आहे ती येडेश्वरी म्हणून या डोंगरावर विराजमान आहे. पूर्वी आपण जो परिसर पाहतोय इथे घनदाट असं जंगल होतं, मात्र आता निरंतर होणाऱ्या जंगलतोडीमुळे, वृक्षतोडीमुळे या ठिकाणचा जो डोंगर आहे तो ओस पडत चाललेला आहे. पहा, सकाळचं दिव्य असं वातावरण आणि त्यात फडकणारा आपला भगवा ध्वज, मातेच्या मंदिराचा कळश. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये कलश दर्शनाचे खूप मोठे महत्त्व आहे. तुम्ही जर इथे येत असाल तर इथे तुम्हाला अन्नछत्रसुद्धा उपलब्ध होतं. त्याच पद्धतीने आपण आपल्या जवळचा आणलेला शिजा या ठिकाणी दानसुद्धा देऊ शकतो. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी स्वयंपाकाची सुद्धा व्यवस्था आपल्याला करता येऊ शकते, कारण भरपूर भाविक या ठिकाणी देवीच्या समोर जो बोकड आहे त्या बोकडाचा बळी देतात आणि त्यांचा नवस फेडतात. या देवीची यात्रा भले मोठी भरते. येरमाळ्याची यात्रा ही प्रसिद्ध यात्रा आहे आणि यावेळेस शेजारील डोंगरावरून चुना खडीचे चून एकत्र केला जातो व त्याचा चुना बनवून देवीच्या मंदिराला तो चुना लावला जातो. अशा पद्धतीचं हे जागृत असं देवस्थान आहे.